मणक्याच्या उपचारासाठी कॅशलेस इन्शुरन्स होऊ शकेल का?
हो, हे शक्य आहे. मणक्यांच्या उपचारांसाठी सुद्धा कॅशलेस इन्शुरन्स होऊ शकेल. मणक्याचे आजार, मणक्याची गादी सरकणे, नस दबणे, मणक्यात गॅप पडणे, शीर चोकअप होणे, सायटिकासारखा त्रास होणे, मान दुखणे, कंबर दुखणे, मानेपासून हातापर्यंत मुंग्या येणे, पायापासून कमरेपर्यंत मुंग्या येणे, पाय आखडणे, मान आखडणे असे जे सगळे आजार आहेत, तर या सर्व आजारांवर कॅशलेस स्वरूपात सुद्धा इन्शुरन्स होऊ शकेल. फक्त ह्या सर्व रुग्णांना त्यांच्या इन्शुरन्स पॉलिसीमध्ये आयुष कव्हर असणं गरजेचं आहे. HDFC Ergo, SBI, Aditya Birla, Bajaj Allianz, ICICI Lombard यापैकी कोणती तरी पॉलिसी असणं गरजेचं आहे. त्यानंतरच त्यांचा इन्शुरन्स कॅशलेस स्वरूपात होईल. परंतु इतर कंपन्यांचे जरी इन्शुरन्स असतील तरी ह्या सर्व मणक्याच्या आजारावर त्यांचे जे उपचार आहेत ते रिएम्बर्समेंट स्वरूपामध्ये निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये होऊ शकेल.